मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मादाय आयुक्तालय भरतीची परीक्षा सध्या सुरू आहे. काही पदांचा पेपर झाला, मात्र निरीक्षक सारख्या पदांचा पेपर अजून बाकी आहे. तरी विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय की आमचा पेपर झाला, मग Answerkey कधीपर्यंत येऊ शकते? या व्हिडिओमध्ये आपण Answerkey कधीपर्यंत येऊ शकते याची अंदाजित तारीख बघणार आहोत. सर्वांना मी सांगू इच्छितो की Answerkey अजूनपर्यंत आलेली नाही. काही विद्यार्थी फोटो बघून असं त्यांना वाटत असेल की Answerkey आली का, तर नाही मित्रांनो, Answerkey अजूनपर्यंत आली नाही, पण ती कधी येऊ शकते याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यानंतर तुमचा जो काही निकाल आहे किंवा निकालाची प्रोसेस आहे, यानंतरची पुढची प्रोसेस काय असेल ती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की ज्या नवनवीन अपडेट्स असतात त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळतात. आता पहा, सर्वात प्रथम आपल्याला पाहावं लागेल टाइम टेबल. तर कधीपासून आपली परीक्षा सुरू झाली? चार नोव्हेंबरपासून परीक्षेला सुरुवात झालेली आहे आणि आपली परीक्षा संपणार आहे ती म्हणजे बारा नोव्हेंबरला. बारा नोव्हेंबरला जवळपास ज्या काही पदांसाठी जाहिरात आलेली होती त्या संपूर्ण जाहिरातीमधील पदे या ठिकाणी परीक्षा त्यांची संपलेली असेल. बारा नोव्हेंबरला जर आपली परीक्षा संपत असेल तर आपण एक्सपेक्ट करू शकतो की चौदा नोव्हेंबरपासून म्हणजे चौदा नोव्हेंबरपासून ते सतरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला Answerkey पाहायला मिळणार आहे. Answerkey साधारणतः सुरुवातीला टी सी एस एका महिन्यामध्ये लावत होती, नंतर पंधरा दिवसावर आलं, नंतर सात दिवसावर आलं आणि आता सध्याचा जर आपण ट्रेंड पाहिला टी सी एस कंपनीचा, म्हणजे तुमची परीक्षा घेणारी कंपनी आहे टी सी एस, त्यामुळे आपण ट्रेंड बघतो टी सी एसचा, तर टी सी एस तीनच दिवसांमध्ये Answerkey लावत आहे. म्हणजे बाराला तुमचा पेपर संपला तर तुम्हाला चौदा ते पंधरा तारखेलाच तुमची रिस्पॉन्स शीट मिळून जाईल. पण आपण काय धरलेलं आहे, दोन दिवस आणखी एक्स्ट्रा पकडले, म्हणजे सतरा तारखेपर्यंत एक्सपेक्टेड करू शकतो आपण आपली Answerkey, म्हणजे आणखी दोन दिवसाचा कालावधी यामध्ये आपण एक्स्ट्रा पकडलेला आहे. साधारणतः सतरा तारखेच्या आतच इव्हन तुम्हाला चौदा ते पंधरा तारखेलाच तुमची रिस्पॉन्स शीट मिळून जाईल आणि त्या रिस्पॉन्स शीटनुसार तुमचा स्कोर किती येतो हे तुम्हाला समजेल. आता जाऊन घे जाणून घेऊया आपण स्टेप्स. हे पाहिलं आपण Answerkeyच्या बाबतीत. ज्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा चार पाच तारखेला झाली ते मेसेज करत होते की नेमकी Answerkey कधी येईल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला Answerkey ही चौदा, पंधरा, सोळा किंवा सतरा या तारखेच्या दरम्यान दिसू शकते. आता पाहूया आपण स्टेप्स, म्हणजे यानंतरची प्रोसेस काय राहणार आहे. सुरुवातीला आपली आता एक्झाम होत आहे, जाहिरातीबद्दल आपण बोलणार नाही आहोत. सध्या काय सुरू आहे आपली एक्झाम. यानंतर फर्स्ट रिस्पॉन्स शीट लागेल, त्यानुसार तुम्ही तुमची जी काही Answerkey आहे, तुम्ही जे उत्तरं दिलेले आहेत आणि तुमची जी प्रश्नपत्रिका होती ते तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये जर तुम्हाला चूक आढळली तर त्यावर तुम्ही ऑब्जेक्शन सुद्धा घेऊ शकता. ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी दोन ते तीन दिवसांचा असतो. त्यामध्ये ज्या काही प्रश्नामध्ये चुका असतील किंवा एखादं उत्तर जर कंपनीने चुकवलेलं असेल तर तिथे तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये म्हणजे जेव्हा सेकंड रिस्पॉन्स शीट लागेल त्यामध्ये सर्व दुरुस्ती होत असते. आता पहिली रिस्पॉन्स शीट तर दोन तीन दिवसामध्येच लागते, पण जी सेकंड रिस्पॉन्स शीट असते याला साधारणतः एक ते दीड महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याचं कारण असं की पहिल्या रिस्पॉन्स शीटवर जे काही आपण आक्षेप घेत असतो आणि त्या आक्षेपासंबंधी जे पुरावे त्या ठिकाणी जोडत असतो, म्हणजे अटॅचमेंट जोडत असतो, तर ते सर्व पडताळणी करून कंपनीला सेकंड रिस्पॉन्स शीट सुधारित पद्धतीने लावावी लागते. त्याचमुळे सेकंड रिस्पॉन्स शीट लागण्यासाठी या ठिकाणी वेळ जो आहे तो जास्त लागतो. एक ते दीड महिन्याचा कालावधी सेकंड रिस्पॉन्स शीटला लागू शकतो. इव्हन कधी कधी दोन दोन महिन्याचा कालावधी सुद्धा त्यांना लागतो. म्हणून पहिली Answerkey लवकर येईल, मात्र सेकंड रिस्पॉन्स शीटला एक ते दीड महिना लागू शकतो आणि त्यानंतर लागत असते तुमची मेरिट लिस्ट.
मेरिट लिस्टही साधारणतः दोन ते अडीच महिन्याच्या आसपास लागते. सेकंड रिस्पॉन्स शीट लागल्याच्या नंतर मेरिट लिस्ट कधीही जाहीर करू शकतात, मग ते दोन दिवसाने, तीन दिवसाने, आठ दिवसाने, दहा दिवसांनी डिपेंड करते. जर त्याच्यानंतर कोणतेही आक्षेप त्यांच्याकडे गेले नाही, कारण की आक्षेप घेण्यासाठी लिंक तर मिळतच नाही, पण काही काही विद्यार्थी असं मेल वगैरे करतात किंवा कॉन्टॅक्ट करतात की सेकंड रिस्पॉन्स शीटमध्येही बऱ्याच चुका आहेत, तर ते विचारात घेऊन या ठिकाणी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करत असतात. मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाल्याच्या नंतर आता कंपनीची जबाबदारी संपली. मेरिट लिस्ट पर्यंतची जबाबदारी होती कंपनीची. या प्रोसेसला दोन ते तीन महिने आणखी इथून लागू शकतात. म्हणजे आता सध्याचा महिना आहे आपला नोव्हेंबर, तर डिसेंबर, जानेवारी किंवा फेब्रुवारी, म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये तुम्हाला तुमची मेरिट लिस्ट ही दिसू शकते. नंतर जर आपण पाहिलं पुढचा कालावधी त्याच्या, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे तात्पुरती सिलेक्शन यादी, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येते आणि ही प्रसिद्ध करण्यात येत असते विभागाकडून. आतापर्यंत मेरिट लिस्टपर्यंतचं काम होतं तुमचं कंपनीचं, म्हणजे टी सी एसचं. आता मात्र जी मेरिट लिस्ट असते ती सुपूर्द केल्या जाते विभागाकडे, म्हणजे धर्मादाय आयुक्तालयाकडे ती सुपूर्द केल्या जाते आणि धर्मादाय आयुक्त जो आहे त्यांच्या संकेतस्थळावर तात्पुरती निवड यादी म्हणजे किती उमेदवारांना डीव्हीसाठी बोलवायचं ती प्रसिद्ध करत असते. या निवड यादीमध्ये जे जे उमेदवार आहेत त्यांना डीव्हीसाठी जावं लागतं. डीव्हीसाठीचं वेळापत्रक सुद्धा येत असतं. डीव्ही म्हणजे काय? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रांची पडताळणी. कागदपत्रांची पडताळणी ज्या ज्या विद्यार्थ्यांची झाली मग त्यानंतर लागत असते फायनल सिलेक्शन लिस्ट. तर या प्रोसेसला साधारणतः चार ते पाच महिन्याचा कालावधी फायनल सिलेक्शन लिस्टपर्यंत लागू शकतो. सेकंड रिस्पॉन्स शीट तुम्हाला परीक्षा संपल्याच्या दोन तीन दिवसात, त्याच्यानंतर भेटेल तुम्हाला द्वितीय म्हणजे पहिली रिस्पॉन्स शीट जी आहे ती परीक्षा संपल्याच्या दोन तीन दिवसामध्ये, दुसरी रिस्पॉन्स शीट जी आहे त्याला तुम्हाला एक ते दीड महिन्याचा कालावधी लागू शकतो. तिथून पुढे जर आपण पाहिलं आठ ते दहा दिवस मेरिट लिस्टसाठी लागतात. जी तात्पुरती निवड यादी आहे त्यासाठी सुद्धा एखादा महिन्याचा कालावधी लागू शकतो आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर एक ते दीड महिन्यामध्ये तुमची जी काही फायनल सिलेक्शन लिस्ट आहे ती सुद्धा प्रसिद्ध केल्या जाते. म्हणून इथून तीन चार महिन्याचा कालावधी या भरतीला लागणार आहे. तुमची परीक्षा जर झालेली असेल तर तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला चौदा तारखेपासून तर सतरा तारखे या दरम्यान दिसू शकते. हा फक्त एक अंदाज आहे. आता ते कधी लावतील हे त्यांच्यावरच डिपेंड आहे, टी सी एस कंपनीवरच डिपेंड आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती याबाबत जाणून घेतली. तुमचे आणखी काही प्रश्न असतील जसे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कोणकोणते कागदपत्रे आपल्याला द्यावे लागतील तर त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तुमची जर त्यामध्ये रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणखी काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.